रिलायंस फाउंडेशन आणि संत सेनाजी महाराज सामाजिक संस्था Chandur Bazar यांच्या संयुक्त विद्यमाने जीवनावश्यक वस्तू असलेली रेशन किटचे वाटप करण्यात आले. कोरोनाच्या काळात अडचणीत आलेले गरीब, बेरोजगार तसेच सलून व्यावसायिक यांना रिलायंस फाउंडेशन व संत सेनाजी महाराज संस्था यांच्याकडून रेशन किटचे वाटप करण्यात आले. यासाठी रिलायंस फाउंडेशनचे कार्यक्रम सहाय्यक सुमित मातीकाडे तसेच संत सेनाजी महाराज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अतुल मानेकर यांच्यामार्फत हा उपक्रम राबविण्यात आला. गरजूंना या रेशन किटचे वाटप करण्यात आले. कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असल्याने कडक निर्बंध लागू करण्यात आले आहे. शहरातील सलून व्यावसायिक तसेच हातावर पोट असलेल्या गरीब कामगार, बेरोजगार त्यांना मोठा फटका बसला आहे. या कुटुंबाचा उदरनिर्वाह व्हावा यासाठी सामाजिक दृष्टिकोनातून या रेशन किटचे वाटप करण्यात आले. वाटप करताना रिलायंस फाउंडेशनचे कार्यक्रम सहाय्यक सुमित मातीकाडे तसेच संत सेनाजी महाराज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अतुल मानेकर उपस्थित तसेच सदस्य आशिष राऊत, विनोद मथुरकर, आशिष इंगळे, अविभाऊ आसोलकर, नंदकुमार निंभोरकर, संजू लोणकर, राजेंद्र सावरकर, निलेश मानेकर, ललित नागपूरकर, बाळासाहेब वायकर, निखिल मानेकर यांच्या उपस्थितीत रेशन किटचे वाटप करण्यात आले.
कोरोना काळामध्ये मागील वर्षापासून आपण अन्नछत्रही या पद्धतीने साठ दिवस चालवले. गोरगरिबांना आपण शिजवलेलं अन्न पण दिलं. मागील वर्षी आपण त्यांना शिजवलेल्या अन्नानंतर समारोपीय कार्यक्रमात अशा छोट्या छोट्या किटा तयार करून त्यांना पंधरा दिवसाचं जसं त्यांचं घर चालू शकन अशा पद्धतीत त्यास पूर्ण साहित्य किराण्याचं, त्यामध्ये पाच लोकांची परिवार हे पंधरा दिवस पूर्ण आरामात एका म्हणजे किटमध्ये आपण असं पूर्ण साहित्य त्याच्यात ठेवलेलं आहे. त्या पद्धतीनं मागील वर्षी आपण असं टोटल साडेपाचशे किटा वाटल्या होत्या. मागील वर्षीचा अनुभव हा खूप चांगला होता. गोरगरिबांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता, या लॉकडाऊनच्या काळामध्ये ज्यांचे रोजगार गेले, जे निराधार लोक आहेत त्यांना आपल्याला जगायचं कसं हा विचार होता, त्या काळामध्ये आपण त्यांना ती मदत केली. यावर्षी आपल्याला रिलायंस फाउंडेशन मुंबई यांच्या सहयोगाने व श्री संत सेनाजी महाराज प्रतिष्ठान Chandur Bazar यांच्या सहयोगाने आपण टोटली साडेचारशे ते पाचशे लोकांपर्यंत या किराणा किट वाटप करत आहे. त्याचा आज समारोपीय कार्यक्रम म्हणून या जो बाहेर गावातील आलेले लोक आहेत त्यांचा रोजगार त्यांच्याकडे नाही आहे, अशा लोकांकरता आपण हा किराणा किट, राशन किट ह्या आपण त्यांना वाटप करत आहे. त्याच्यात पंधरा दिवसाचा पूर्ण या पद्धतीचा किराणा लागतो, त्या पद्धतीचा पूर्ण किराणा त्यामध्ये उपलब्ध आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हाच आपल्यासाठी मोलाचं काम आहे. या कोरोना काळामध्ये जी बिकट परिस्थिती आपल्यासमोर दिसत आहे, त्याही बिकट परिस्थितीवर सामना करण्यासाठी आपण त्यांना ताकद देत आहे, त्यांना हिंमत देत आहे.
सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.